नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कारंजा, जिल्हा वाशिम. आवकल्ली तेरा हजार क्विंटल, किमान दर आहे चार हजार, कमाल दर आहे चार हजार सहाशे दहा, सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे दहा रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अमरावती. अवकल्ली नऊ हजार दोनशे एक्क्याण्णव क्विंटल, किमान दर आहे चार हजार दोन दोनशे पन्नास, कमाल दर आहे चार हजार सहाशे, सर्वसाधारण दर आहे चार हजार चारशे पंचवीस रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लातूर. अवकल्ली एकोणीस हजार चारशे अठ्ठ्याण्णव क्विंटल, किमान दर आहे चार हजार चारशे, कमाल दर आहे चार हजार आठशे बेचाळीस, सर्वसाधारण दर आहे चार हजार सातशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे जालना. अवकल्ली पंधरा हजार पाचशे पंच्याण्णव क्विंटल, किमान दर आहे तीन हजार पाचशे, कमाल दर आहे चार सहा हजार दोनशे अकरा, सर्वसाधारण.